नमस्कार मित्रांनो, तो हाच व्हिडिओ, त्या व्हिडिओने माझे 4,500 जवळजवळ सबस्क्रायबर कंप्लीट झाले आणि 4000 घंटे वॉच टाईम झाला. लोकांनी अगोदर खूप नावं ठेवले, तू काय करू शकत नाही असा. लोक नावं ठेवायलाच असते. लोकांचं कधीच मनावर घ्यायचं नाही. तुझं काय खरं यूट्यूबवर, कवा तू यूट्यूबवर 4000 करशील आणि कवा 5000 आणि तुझा कधी वॉच टाईम होईल आणि तुझं अख्खं आयुष्य जाईल, असं काही नाही मित्रांनो. मेहनत आणि संयम, थोडी मेहनत लागते आणि थोडा संयम ठेवावा लागतो. ऑटोमॅटिक तुमचं चॅनल ग्रोथ होतं, ऑटोमॅटिक तुमचे सबस्क्रायबर वाढतात, तुमचा वॉच टाईम वाढतो आणि तुम्ही यूट्यूब प्रोग्राम पार्टनरमध्ये सामील होतात. आणि सुरुवातीला मलाही वाटायचं लय लय मेहनत घ्यावं लागते. मी अक्षरशः सोडून दिलं होतं. म्हणजे लोक हसायचे, काय बी यूट्यूबर बनतो आणि काय बी टाकतोस, कुठले व्हिडिओ टाकतो आणि काय. पण यूट्यूबरने स्वतः सांगितले, चांगला कंटेंट असेल ते स्वतः व्हायरल करतात. आपला कंटेंट चांगला पाहिजे, आपल्या व्हिडिओची क्वालिटी थोडी चांगली पाहिजे, आपलं बोलता आलं पाहिजे आणि आपला कॉन्फिडन्स पाहिजे. लोक नावं ठेवणार आहेत की याला काय जमणार आहे असं, भरपूर पाय खेचणारे असतात. ह्या जगात मागं पाय खेचणारे जास्त. आणि हाच तो व्हिडिओ मित्रांनो, जो माझा 4 मिलियन लोकांनी बघितला आणि एका वर्षामध्ये माझे जवळजवळ 4500 सबस्क्रायबर आणि वॉच टाईम पूर्ण झाला. त्याच्यामुळं लोकांच्या बोलण्याकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही. आपल्याला जे आवडतं ते करत राहायचं, स्वतःचं मत मांडायचं स्वतः. आपल्याला यूट्यूबवर बघणार आहेत लोक, बघता नावं ठेवत राहत, तू काय व्हिडिओ बनवतोय, तुला काय जमणार नाही, तू असाच आहे, तू तसाच आहे. तसं काही नसतं. स्वतःचा कंटेंट एक रेग्युलर ठेवायचा आणि यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड करत राहायचं. यूट्यूब स्वतः आपले व्हिडिओ व्हायरल करतो. एक नाही करणार, दोन नाही करणार, तीन नाही करणार, पण चौथा तर व्हिडिओ आपला नक्कीच व्हायरल होतो.